नमस्कार मंडळी, तर कुठलाही सण म्हटला की धावपळ ही आलीच आणि गणपती म्हटलं की खूपच धावपळ असते. सर्व तयारी आपल्याला करायची असते, नैवेद्य, मोदक किंवा आरतीची तयारी. तर त्यासाठी गणपती येण्याआधीच आपण जर थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली तर खूप छान. तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ आहे. तर इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये 2 नारळ स्वच्छ धुवून ठेवून घेतले आहेत. हवं तर तुम्ही 3 किंवा 4 नारळही ठेवू शकतात, कारण कुकरमध्ये 4 नारळ आरामात मावतील मोठा असेल तर. आणि त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि हा कुकर आता गॅसवर ठेवून झाकण बंद करून कुकर एक शिट्टी व्हायच्या आधीच गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला कळतंच की कुकरची शिट्टी होईल तेव्हा, कारण नारळ अख्खे असल्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी व्हायच्या आधीच गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर आता कुकर पूर्णपणे गार झाल्यावर इथे मी उघडून घेतला आहे. इथे आता कुकर पूर्ण गार झाल्यावरच मी उघडलेला आहे आणि हे नारळही पाण्यातून काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत, कारण आतलं पाणी जे आहे ते गरम असतं आणि नारळ गार झाल्यावरच फोडायचे आहेत. तर इथे मी मुसळीच्या साहाय्याने हे नारळ फोडून घेतले आहेत. तुमच्याकडे हातोडी वगैरे असेल तीही तुम्ही वापरू शकतात. नारळाच्या आतलं पाणी वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुसळीनेच अशा प्रकारे हे नारळ थोडंसं फोडत न्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात कवच हे आपोआप निघतंय नारळाचं, कुठलाही चमचा किंवा ग्लास वापरायची काही गरज नाही, अगदी झटपट असं हे कवच निघून येतंय. तर अगदी घाईच्या वेळेस आपण ही ट्रिक यूज करू शकतो. अगदी पटकन इमर्जन्सी आपल्याला नारळाचा किस पाहिजे तर त्यासाठी आपण ही ट्रिक नक्कीच यूज करू शकतो, ज्यामुळे आपला अगदी भरपूर असा वेळ वाचू शकतो आणि पटकन कामं होऊ शकतात. तर इथे मी दोनही नारळ अगदी व्यवस्थित असे फोडून वरचं कवच काढून घेतलंय आणि त्यानंतर इथे आता मी सुरी घेतली आहे आणि सुरीने तुम्ही बघू शकतात नारळाची जी वरची साल आहे काळी बाजू ती अगदी पटकन निघते. असं तर आपण जेव्हा नारळाची वरची साल काढतो ती खूप कडक असते, लवकर निघत नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी पटापट नारळाची वरची साल ही निघते, अगदी झटपट असं हे काम होतंय. तर गणपती बाप्पाच्या वेळेस आपण जेव्हा मोदक बनवतो आणि मोदक बनवण्यासाठी आपल्याला सारण करावं लागतं. तर सारण करायचं म्हणजे आधी आपल्याला नारळ खवलेला हवा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही आधीच गणपती बाप्पा येण्याआधीच हे काम करून ठेवू शकता. तर इथे आता मी सुरीने नारळाची जी वरची काळी बाजू आहे ती आता पूर्ण काढून घेते. अगदी झटपट अशी ही साल निघते, अगदी कमी वेळात आपण हे काम करू शकतो आणि बऱ्याचशा मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच उपयोगात येईल असं मला वाटतंय, म्हणून मी अगदी ही छोटीशी जी आयडिया आहे ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
तर इथे आता नारळाची वरची काळी बाजू काढून मी स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घेतलं रुमालाने. पाणी अजिबात राहू नाही द्यायचं, अगदी स्वच्छ कोरडं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता सुरीने याचे लांब काप करून घ्यायचे, अगदी बारीक बारीक काप करायचे आहेत, जास्त जाडही नाही आणि खूप बारीकही नाही. तर अगदी मऊ असं हे पटकन काप होतात, खोबरं अगदी मऊ होऊन जातं, पण खोबऱ्याची चव अजिबात बदलत नाही, हे महत्त्वाचं आहे, जशीच्या तशी चव राहते. तर अशा प्रकारेच मी आता पूर्ण नारळाचे काप करून घेतले, अगदी पांढरे शुभ्र असे हे काप दिसत आहेत, तुम्ही बघू शकतायत. आणि त्यानंतर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तुमच्याकडे मोठं भांडं असेल तेही तुम्ही वापरू शकतात. आणि मिक्सरच्या भांड्यात मावेल तेवढे काप टाकून घ्यायचे आहेत, थोडे थोडेच काप टाकायचे आहेत. आणि आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून मिक्सरचं बटन चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, अशा प्रकारे हा किस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी एकसारखं मिक्सर चालू नाही ठेवायचं, नाहीतर मग याला पाणी सुटू शकतं आणि हा किस जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून अगदी चालू बंद चालू बंद करून अगदी व्यवस्थित मोकळा सुटसुटीत असा हा खोबऱ्याचा किस तयार झाला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी पांढरा शुभ्र आणि कुठलाही किसणीचा वापर वगैरे न करता इथे तुम्ही बघू शकतात अगदी मोकळा सुटसुटीत असा हा खोबऱ्याचा चव म्हणजेच किस तयार आहे. तर येणाऱ्या गणपती बाप्पाच्या आगमनाआधीच तुम्ही ही पूर्वतयारी नक्की करून ठेवा आणि हा किस तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये 15 दिवस ठेवू शकतात. 15 दिवस अगदी व्यवस्थित जशाचा तसा राहतो. आणि घाईच्या वेळेस आपण जर आधीच नारळाचा किस तयार करून ठेवला तर वेळेवर वापरताही येतो. तर 15 ते 20 दिवस हा किस अगदी जशाचा तसा राहतो. चला तर मग आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. आणि येणाऱ्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधीच तुम्ही ही ट्रिक वापरून खोबऱ्याचा भरपूर असा किस तयार करून ठेवा, म्हणजे वेळेवर तुमची धावपळही होणार नाही आणि ऐन वेळेवर मोदक बनवायच्या आधी तुम्हाला सारण तयार करण्यासाठी ही ट्रिक नक्कीच उपयोगात येईल. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.